Nagpur Goa Shaktipeeth Expressway हा 802 किलोमीटर लांबीचा प्रभावी सहापदरी मार्ग आहे, जो नागपूर आणि गोवा दरम्यानच्या प्रवासात मोठा बदल घडवून आणण्यास सज्ज आहे. महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळ म्हणजेच MSRDCने तयार केलेला हा एक्सप्रेसवे प्रवासाचा वेळ 18 ते 20 तासावरून केवळ 8 ते 10 तासापर्यंत कमी करेल. 12 जिल्ह्यांमधील कनेक्टिव्हिटी सुधारून पर्यटनाला चालना देण्यासाठी, प्रादेशिक विकासाला चालना देण्यासाठी आणि आध्यात्मिक स्थळापर्यंत पोहोचण्यास सुलभ करण्यासाठी त्याची रचना करण्यात आली आहे. MSRDCने तयार केलेला हा एक्सप्रेसवे तीर्थक्षेत्रांना जोडण्यासाठी आणि आर्थिक विकासासोबतच पर्यटनाला चालना देण्यासाठी डिझाईन केला आहे. हा एक्सप्रेसवे वर्धा जिल्ह्यातील पवनार येथून सुरू होतो आणि महाराष्ट्र गोवा सीमेवर असलेल्या पत्रादेवी येथे संपतो. 805 किलोमीटरपेक्षा जास्त लांबीचा हा एक्सप्रेसवे महाराष्ट्रातील 12 जिल्ह्यांना जोडतो, ज्यामध्ये वर्धा, यवतमाळ, हिंगोली, नांदेड, परभणी, बीड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर आणि सिंधुदुर्ग ह्या जिल्ह्यांचा समावेश आहे. या प्रकल्पाचा उद्देश जलद आणि अधिक कार्यक्षम मार्ग स्थापित करणे आहे, ज्यामुळे प्रादेशिक पर्यटन आणि विकासाला लक्षणीय चालना मिळेल. हा नागपूर गोवा एक्सप्रेसवे तीन महत्त्वाची धार्मिक स्थळे जोडेल, ज्यामध्ये सोलापूरजवळील तुळजापूर, कोल्हापूरमधील महालक्ष्मी आणि पात्रादेवी. वर्धा आणि सिंधुदुर्गमधील वाढीव कनेक्टिव्हिटीमुळे अनेक प्रमुख तीर्थस्थळांपर्यंत पोहोचणे देखील सुधारेल, ज्यामुळे आध्यात्मिक आणि आर्थिक विकासाला आणखी हातभार लागेल. हा एक्सप्रेसवे सांगवडे, सांगवडेवाडी, हालसावडे, नेरली, विकासवाडी, कनेरीवाडी, कनेरी, कोबिल बुद्रुक आणि खेबवाडे या गावांमधून जाईल. ग्रामीण समुदायांचे हे कनेक्शन या भागातील आर्थिक वाढ आणि विकासाला चालना देईल अशी अपेक्षा आहे. हा द्रुतगती महामार्ग केवळ प्रवासाचा वेळ कमी करण्यासाठीच नाही, तर जिल्ह्यांमधील कनेक्टिव्हिटी वाढवण्यासाठी, आर्थिक विकासाला चालना देण्यासाठी आणि नागपूर आणि गोवा एकत्र करण्यासाठी देखील डिझाईन केला आहे, ज्यामुळे असंख्य व्यक्तींचे जीवनमान उंचावते. या प्रकल्पाने मार्गातील विविध अडथळ्यांवर मात करून लक्षणीय प्रगती केली आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी भूसंपादनासाठी जलद दृष्टिकोन ठेवण्याचे निर्देश दिले आहेत, ज्यामुळे 86,000 कोटी रुपयांचा हा उपक्रम पुढे सरकण्यास मदत झाली आहे. समृद्धी एक्सप्रेसवेपासून प्रेरित हा एक्सप्रेसवे पायाभूत सुविधा वाढवण्यासाठी आणि प्रवासाचा कालावधी कमीत कमी करण्यासाठी भर देतो.